तुमचे पाढे आहेत, पाढे पाठ झाले आतापर्यंत? नाही पाठ झाले, बरोबर? पाढ्याची ट्रिक सांगू फास्टली, मग त्यानंतर पाढे 5-5 मिनिटाला पाठ होणार, बरोबर? कुठलेही पाढे, मग 1चा 2चा 3चा काय 40 50 68 69 किती राहो, खूप सोपी ट्रिक आहे ती पण. पुन्हा ह्याचीच आहे, स्पेस टाईमचीच आहे. जगामध्ये जे जे काय घडतं ना त्यातले दोन फ्रेमवर्क आहेत, स्पेस आणि टाईम. जागा बदलल्या गोष्टी बदलतात. आता आपण पोझिशन बदलली होती, बरोबर? मॅथमॅटिक्स सांगतो तुम्हाला मी. पाड्यांची सगळ्यात मोठी चूक काय माहिती आहे? आपण ते उभे लिहितो, म्हणजे बे एक के बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, उभे लिहिणं हीच सगळ्यात महत्त्वाची चूक होते. मेंदूमध्ये पाढे जे सेव्ह होतात ना, मेंदूला नंबर्स कळतात आणि मेंदू नंबर्स आडवे सेव्ह करतो. खरं असं आहे की मेंदूला, मानवी मेंदूला फक्त एकच भाषा कळते, त्या भाषेचं नाव आहे गणित. म्हणजे लोक म्हणतात गणित मला अवघड जातो, जाणं शक्यच नाही आहे. तू ह्युमन बिंग आहात, माणूस आहात, तर तुम्हाला गणित येणारच आहे, कारण ह्युमन बिंगची नॅचरल लँग्वेजच मॅथमॅटिक्स आहे. नॅचरल लँग्वेज तुमची कुठली आहे? मॅथमॅटिक्स आहे. जरी तुम्ही शब्दांमध्ये विचार केला तर आपल्या मेंदूला शब्द नाही कळत. आपल्या मेंदूला आहे ना अल्फा न्यूमॅरिकपैकी फक्त न्यूमॅरिक गोष्टीच कळतात. ते एकदा नंतर त्या संबंधी आपण बोलू. आता गणितामध्ये आपल्या मेंदूमध्ये जे नंबर सेव्ह होतात ना ते आडवे सेव्ह होतात. पण कोणती गोष्ट तुम्ही घरामध्ये साखर आणली आणि साखर ठेवायला लागेल ना डब्यामध्ये एखाद्या, तर सापडेल ना. जर कुठे ठेवली ते माहीतच नाही तर ती साखर सापडेल का कुठे ठेवली आहे? नाही. सेम आहे, तुम्ही नंबर मेंदूमध्ये कुठे ठेवले हे पत्ताच दिला नाही तर ते नंबर लक्षामध्ये येतील का? नाही येणार. बरं, मेंदूमध्ये जे नंबर्स ठेवायचे त्यांची स्पेस पुन्हा, ही पुन्हा स्पेस टाईम फ्रेमवर्कच आहे. त्यांची स्पेस कशी पाहिजे? आडवीच पाहिजे. Numbers are always stored in horizontal way. तुम्ही 12 असं लिहिता का हो? नाही ना. कसं लिहिता? असं लिहिता, हॉरिझॉन्टल लिहिता, बरोबर? तर हॉरिझॉन्टल गोष्टी या नंबर्समध्ये केल्या तर फास्ट होतात. नंबर तुमच्या मेंदूमध्ये बनवू आपण. एक अवघड पाढा घेतो मी, चला 29चा घेतो. बहुतेक कोणाचा 29चा पाठ नसेल, 29 पाठ नसेल तर आपण करूया. पाठ नाही म्हणून ते जास्त फील होईल किंवा पाठ होतंय आमचं, बरोबर? आता 29चा पाढा मेंदूमध्ये जायला पुन्हा एकदा सगळ्या गोष्टी मेंदूत जायला काय लागणार आहे? स्पेस आणि टाईम रिलेशनशिप. टाईमला अलर्ट कसं व्हायचं आता? टाईमला अलर्ट होण्यासाठी ना तुमचं नाक दिसतं तुम्हाला, दोन नॉस्ट्रिल्स तुम्हाला आहेत का? बरोबर. काही नाही, त्याच्या खाली फक्त बोट घेऊन जायचं, तुम्ही अलर्ट झाले. बोट घेऊन तर जावा. आणि आता फील करायचं, दोघांपैकी एक नाकपुडी ना स्ट्रॉंग असेल कुठली तरी. कुठली स्ट्रॉंग आहे बघा, डावी का उजवी, कुठली स्ट्रॉंग आहे? प्रत्येकाची वेगळी असते आणि दर 53 मिनिटांनी ती चेंज होते. ते एकाला म्हणतात चंद्रनाडी, एक असते सूर्यनाडी, बरोबर. ते वगैरे नंतर बघू. एक कुठली तरी स्ट्रॉंग असेल, कुठली तरी काय असेल, वीक असेल. जी स्ट्रॉंग असेल, कोणती स्ट्रॉंग आहे? राईट. ज्याची डावी स्ट्रॉंग असेल त्याने डावा, ज्याने उजव्या असेल त्याने उजवा. पेन पहिल्यांदा डाव्या किंवा उजव्या हातात पकडा, जी स्ट्रॉंग आहे त्या हातात पकडा. पकडला, बरोबर. आणि जी स्ट्रॉंग आहे त्यांनी तुमच्या वहीवरती सरळ 5 आडव्या लाईन्स मारा, बरोबर. पहिली लाईन, दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी. 5 लाईन्स मारल्या. आता नॉर्मल, आता पेज पण आडवं पकडा, पेज पण आडवं पकडा. पकडलं. आता पेजची पण एक गंमत आहे माहिती, UPSCचा पेपर असतो ना, हा कोऱ्या कागदावरती लिहायचा असतो. कधी बघितलं? UPSCच्या आन्सर शीट ह्या कोऱ्या असतात. IITमध्ये पण आमच्या सगळ्या आन्सर शीट कोऱ्याच होत्या, म्हणजे लाईन नसतात. जगातल्या कुठल्याच विद्यापीठामध्ये चांगल्या परीक्षांना असे लाईन्सवाले आन्सर शीट देत नाहीत. का माहीत देत नाही माहिती आहे का? त्या लाईन्स मेंदूची क्षमता कमी करतात काम करायची. मानवी मेंदूला लाईन्सवर काय माहीत नाही आहेत. आणखी गोष्ट आहे, त्याचं नाव आहे डिसिप्लिन. थोडं अवघड आहे, विश्वास ठेवला पण सांगतो. मानव हा आहे ना इंट्युएशनने काम करतो, स्फूर्तीने काम करतो, कळतंय? डिसिप्लिन ही फ्रेमवर्क आहे. म्हणजे मी समजा जिल्ह्याचा जिल्हाधिकारी समजा एखाद्या डिफेन्सच्या माणसाला आणून बसवलं तर तो तेवढा इफेक्टिव्हली काम नाही करू शकत जितका एका IAS officer effectively काम करू शकतो. कारण IAS officer versatile आहे. खूप कवी लेखक बघितले ते त्यांच्या त्या दुनियेमध्ये जगतात, बरोबर. वाटण तेव्हा जाता, वाटण तेव्हा येतात, वाटण स्फूर्ती झाली मग जेवायला चालू करतात, मग वाटलं कविता लिहायची, कविता लिहितात, बरोबर. तर डिसिप्लिन आणि इंट्युएशन हे एकमेकांचे शत्रू आहेत. शिस्त आणि स्वयंस्फूर्ती हे तसे शत्रू आहेत एकमेकांचे. क्लिअर होतंय? जे ॲडव्हान्स पेपर आहे ना त्यामध्ये असं काही हे नाही आहे की ह्या चॅप्टरचं हे मार्क पाहिजेत, एवढं पाहिजे, असं जे ॲडव्हान्सला नाही आहे. नीट तुमच्या जे मेन्सपर्यंत आहे की ठरलेलं आहे सगळं, ॲडव्हान्स पॅटर्नच ठरलेलं नाही आहे. ॲडव्हान्समध्ये अपेक्षा आहे की instead of discipline you should solve numerical by using what? Intuition. आणि गेले काही दिवस NLMमध्ये जे तयार करतोय आपण ते इंट्युएशनच आहे. मी फर्स्टला शिकवलं आहे अजून नाही, सेकंडला शिकवलं आहे नाही. उत्तर सांग तुम्हाला ABDs draw करता आलाय का आता?
ABCD यायला लागलं तुम्हाला आपोआप, बरोबर. असंच तो लॉक कधी वापरला कळणार नाही, आपण चाललो इंट्युएशनने, ठीक आहे. तर क्षणभर आहे ना डिसिप्लिन नावाची गोष्ट जर बाजूला ठेवली तर मॅथमॅटिक्स चांगला येतो. आता क्षणभर तो डिसिप्लिन तुम्हाला ठेवायचा म्हणजे लिहिण्यामधला कुठला, तर त्याचा अर्थ आहे तो ज्या रुल्ड पेजेस आहेत आणि त्यामधला हा जो डिसिप्लिन होता या लाईनवरती इथंच लिहायचं, इथंच लिहायचं, इथंच लिहायचं, हे क्षणभर नाही करायचं. maths च्या वह्या कोऱ्याच वापरायच्या, फिजिक्सच्या वह्या कोऱ्याच वापरायच्या, तरी थोडी आपली जी क्षमता आहे ती वाढत वाढत जाते. तर कोऱ्या पानावरती, मग आता पाढा करायला आपण कोऱ्या पानावरती करून दाखवतो, घरी जाऊन बघा कोऱ्या पानावरती जास्त इफेक्टिव्ह होईल. आता 2 मिनिटांमध्ये 29 पाढा आपण करून टाकू. माझ्याकडे हा पहिला आहे, ही पहिली लाईन आहे इथे, ही काय मेंदूमधली फर्स्ट लाईन, दुसरी लाईन, तिसरी, चौथी आणि पाचवी. पहिल्यांदा 29 अर्धा पाढा बनवायचा 2 मिनिटांमध्ये बनवायचा, मेंदूमध्ये जाईन पण तो, पण ते नंबर स्टोअर कसे होणार आहेत, आडवे असे, बरोबर. इथं काय होणार, 29 1 किती इथे, इथे 29 1 जा इथे, 29 2 जा कुठे येणार इथे, 3 जा इथे, 4 जा इथे आणि 5 जा इथे. 5 नंबर आतमध्ये गेले की 1 तास मग पुढचा पाढा नाही करायचा, 1 तासानंतर उरलेले 5 नंबर करायचे, तो मेंदूमध्ये जातो, बरोबर. आता या 5 ठिकाणी कोण बसणार आहे, 29चे 5 नंबर्स. आता आणखी एक गोष्ट आहे की डायरेक्ट 29 हा मेंदूमध्ये नाही जात, तो जाण्यासाठी एक रेफरन्स बनवायला लागतो जो तुम्हाला माहिती आहे. म्हणजे काय, तुम्ही माहिती नवीन चेहरा लक्षात कसं ठेवता, तुम्ही खूप छोटं बाळ असताना त्यावेळेला तुम्ही अगोदर तुमच्या घरच्यांचे चेहरे लक्षात ठेवता, तुमच्या लक्षामध्ये येतं अरे असं काहीतरी नाही, डोळे असतात, असं काहीतरी नाक, असं काहीतरी आकार आहे, हा लक्षात ठेवता. मग नवीन माणूस आला तर त्या अगोदरच्या डोळ्यांशी तुम्ही नवीन डोळा कम्पेअर करता, तुम्हाला वाटतं अरे ही भुवई मोठी आहे, हा डोळा मोठा आहे, हा छोटा होता. मेंदू काम करतो काहीतरी मोठा शेप हा डोळ्याचा इथं आहे, असं रेफरन्सने माणूस लक्षात ठेवत ठेवत जातो. आता 29 लक्षात ठेवायला एक नॉन रेफरन्स बनवायला लागेल, तर नॉन रेफरन्स मी 30चा बनवतो. 30चा पाढा सगळ्यांना सोपं वाटतो, 30चा रेफरन्स बनवतो तर सोपा येतो. 3 1 3, 3 2 किती 6, त्यावरनं 60 येणार ना. 3 3 9 वरनं 90, 3 चौक 12 वरनं 120 आणि 3 5 15 वरनं 150. सोपं हा रेफरन्स बनला, त्याचं काम एवढंच आहे. आणखीन थोडं काम करू, 30 मधनं 1 वजा गेला तर किती येणार 29. आता थोडं नंबरचं आहे ना, तुम्ही जे नंबर ज्या लँग्वेजमध्ये सोपे वाटतात त्या लँग्वेजमध्ये लक्षामध्ये राहतात. मला मराठीत राहतात, तुम्हाला तुमचे इंग्लिश मिडियमचे आहेत, तुम्हाला इंग्रजीत लक्षात राहतात, इंग्रजीत करू. 30 - 1 किती होणार 29. 30 60 - 2 करा बरं, किती मायनस केले, इथे किती मायनस केलं होता 1, इथे किती मायनस केला 2, किती आले 8. 90तनं 3 मायनस करा, किती आले 120 4 मायनस करा, ॲक्च्युअल मायनस करा. जो मायनस करणार त्याला जास्त लक्षात राहणार. किती गेले? 4. किती आले? 116. बरोबर का? यामध्ये किती मायनस करा? 5. किती आले? 140. आता क्रॉस चेक करा, जे केलंय ते बरोबर आहे का? चेक करा एकदा, कुठं काय चुकलंय का? चुका शोधायचा प्रयत्न करा. बरोबर आहे. 30 मध्ये 1 गेला 29, 60 मध्ये 2 गेले 58, 90 3 गेले 87, 29 120 मधनं 4 गेले 116, 150 मधनं 5 गेले 145. झालं. आता ह्यांचं काम संपलं. म्हणजे 30चा पाढा विसरून गेलं ते चालेल. आता 30ची काय आपलं घेणं देणं नाही आहे. नंबर किती आले ते? 29, 58, 87, 116, 145. आणि हे 5 नंबर मेंदूमध्ये स्टोअर करायचे. आणि 5 जागा आपण ऑलरेडी केलेल्या आहेत. पहिली जागा इथं पहिला नंबर येणार. पहिला नंबर कोण आहे? दुसरी जागा दुसरा नंबर येणार, कोण येतो? तिसरी जागा तिसरा नंबर कोण? चौथी जागा चौथा नंबर, पाचवी जागा पाचवा नंबर. आता काही नाही, फक्त त्या नंबरला आज्ञा द्यायची, म्हणायचं 29 जम्प. काय म्हणायचं? आणि ॲझ्युम करायचं की 29 उडत उडत चाललाय, इथं गेला, इथं गेला, इथं गेला, इथं गेला आणि इथं आला, इथं जाऊन बसला. फक्त आहे ना डोक्यात ठेवायचं की हा नंबर आहे ना, ह्याचा रंग पांढराच आहे, रंग दुसरा कुठला व्हिज्युअलाइज करायचा नाही. चालू करूया. म्हणता एकदा 29 जम्प. कोणाला सांगा इथे? इथे कोण पोचलाय? इथे कोण पोचलाय? इथं कोण पोचलाय? पहिल्या नंबरला पहिल्या जागेला कोण जाऊन बसला? मेंदूत गेला तुमच्या, तो तुम्ही विसरणार नाहीये. म्हणता एकदा 58 जम्प. कोण चाललाय? कोण पोचला इथे? इथं कोण आलाय? इथं कोण पोचला? संपलं. दुसऱ्या जागेवरती कोण बसलाय? चला तिसरं कोण आहे आता? म्हणता एकदा 87 जम्प. कोण चाललाय? पुढे पुढे कोण येऊन बसला? चौथा कोण आहे? म्हणता 116 जम्प. कोण जम्प केलाय? कोण चाललाय? कोण आला? कोणी जम्प केलंय? कोण येऊन बसलाय? तुझा पाडा पाठ झालाय आता, बिंदास राहा, पाठ करायची गरज नाही, तो पाठ झालेला आहे. ताई म्हण एकदा, तू म्हणतो उभा राहत, उभा राहत, तुला विचारतोय, तुला माहिती आहे ते पाठ झाला, उभा तर राहा.
20 सगळे एकदम सांगा बरं. 21 जा किती? 2 जा, 3 जा, 4 जा, 5 जा. सांगते. 22 जा किती आहे? 58. बस ते सांग. 29 3 जा, 10 सांग. 29 4 जा, ताई 29 5 जा.